नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प सहासष्टावे. माई स्वतःच पुण्यस्वरूप तीर्थस्वरूप असूनही नारायणाच्या पदस्पर्शाने आपण धन्य झालो असे मानू लागली. आणि नारायण, आपण गोदापुत्र आहोत म्हणून समर्थ आहोत, आपण रामभक्त आहोत म्हणून समर्थ आहोत, आपण गायत्री उपासक आहोत म्हणून समर्थ आहोत असे समजून धन्य होत होता. पहाटेच उठावे, बलोपासना करावी, एकशे आठ सूर्य नमस्कार घालावेत आणि मग सूर्योदयी गोदाजलात उभे राहावे ते मध्यान्हीपर्यंत. गायत्री मंत्राचा जप करावा, तो त्यातील प्रत्येक शब्दार्थास साकार करीन अशी मनोमन प्रतिज्ञा करीतच. नंतर माधुकी मागावी, ती शिजवून खावी आणि पंचवटी गाठावी. पंचवटीत जाऊन वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांकडून वेदांचे उपनिषदांचे अमृत प्राशन करी. हा वेदोपनिषदांचा अभ्यास आणि प्रातःसमयीचा गायत्री जप यातील मधल्या वेळात त्याच्या मुखी अखंड रामनामाचा त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आणि त्यामुळे बिन बुलाया मेहमान मारुती राया गोदा गोदातीरी ठाण मांडूनच नारायण श्रीराम जय राम जय जय राम अखंड म्हणतोय आणि हनुमान सावलीसारखा त्याच्या मागे मागे. हा कौतुक सोहळा पाहून माईचा काळ मात्र मजेत चालला होता. या नंदिनी संगमावरील टाकळी गावातील लोकांच्या मनात नारायणाबद्दल आदर निर्माण झाला. त्याचे विशुद्ध जीवन पाहून गावचा पाटील तर जातीने त्याची काळजी घेऊ लागला. एके दिवशी नारायणाने पंचवटीतील कुणा विद्वानाकडून वाल्मिकी रामायण आणले आणि रोज संध्याकाळी त्याचे वाचन सुरू केले. पाटील आदरपूर्वक ऐकण्यास बसत होते. वाचन संपताच नारायण म्हणाला, हे वाल्मिकी रामायण स्वहस्ताक्षरात लिहावे असे वाटते. आणि पाटलांनी तत्परतेने कागद, शाई, बोरू आणि साधनांची सिद्धता केली. आणि दुसऱ्याच दिवसापासून नारायणाचे वाल्मिकी रामायणाचे लेखन सुरू झाले. आता बलोपासना, गायत्री उपासना, वेदाध्ययन, वाचन, लेखन, चिंतन, मनन या सर्व गोष्टी सुरू झाल्या. दिवस सरले, वर्ष सरली आणि बाराव्या वर्षी गायत्री पुरश्चरण सुरू केलेला नारायण वीस वर्षांचा झाला. आता त्याला रामरायाच्या प्रत्यक्ष दर्शनाची ओढ स्वस्थ बसू देईना. रोजचे नैमित्तिक निष्ठापूर्वक चालूच होते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतूंचा अडथळा नारायणापुढे कधीच टिकला नाही. त्याचे तळपाय जलचरांनी अक्षरशः कुरतडले, पण मन मात्र गायत्री उपासनेने सर्व व्यापक झाले. बुद्धी स्थिर आणि सक्षम झाली. सभोवतालची सामाजिक परिस्थिती तो बारकाईने अवलोकित होता.
अन्यायी जुलमी सुलतानी राजवट उलथायची असेल तर फक्त भजन कीर्तनाच्या माध्यमातून होणारी भावभक्ती पुरेशी नाही, तर शक्ती उपासना घराघरात गेली पाहिजे, यावर तो चिंतन करू लागला. तसे शक्ती उपासनाचे महत्त्व त्याला लहानपणापासूनच उमगले होते. म्हणून जोर बैठका, सूर्यनमस्कारापासून त्याची दिनचर्या सुरू होई. पण आता ही वैयक्तिक शक्ती उपासना व्यापक करण्याची वेळ आली आहे. त्याचे मन त्यास सांगू लागले, भावभक्ती ही कृतीत भक्तीत ही कृती भक्तीत रूपांतरित झाली पाहिजे. जर पुन्हा रामराज्य आणायचे असेल तर प्रत्येकाने हनुमान बनले पाहिजे. कसे आहेत हनुमान? मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यम. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मग मला पण असंच व्हायचंय, मनापेक्षाही वेगवान होऊन प्रभू कार्य करायचंय, इंद्रियांना जिंकायचंय, बुद्धीला धार करायची आहे, वायुपुत्र होऊन समाजात गतिशील आणि कृतिशील होऊन फिरायचंय. बुद्धीला स्थैर्य, मनावर संस्कार आणि शक्ती उपासना घेऊन गावागावात घराघरात जायचंय. प्रत्येकाला श्रीराम दूत मला बनवायचंय. अशी आर्तता त्याच्या जीवनात येण्याची वाटच पाहत असलेला मारुतीराया त्याच्यासमोर उभा ठाकला. समोर प्रत्यक्ष हनुमंताला पाहून ज्ञानी भक्त असलेला नारायण भावविभोर झाला. त्याच्या नेत्रातील आनंदाश्रूंनी मारुती रायाचे पाद प्रक्षालन केले आणि आणि एक आत्मीय आवाज नारायणाने ऐकला, उठ उठ रामदासा, तू खऱ्या अर्थाने रामदास आहेस. आणि हनुमंतांनी स्वतःच्या हातांनी रामदासांचे दोन्ही खांदे धरून त्यांना उठवले. मारुतीरायांच्या हस्तस्पर्शाने रामदास रोमांचित झाले. हा क्षण त्यांच्या जीवनातील अत्युच्च आनंदायाच आनंदाचा होता आणि तरीही ते सावधान होते. म्हणाले, प्रभू, आपणच मला श्रीरामचंद्रांचे दर्शन घडवू शकाल. आपण कृपा करावी प्रभो, आपण कृपा करावी. अरे समर्थ कर्मयोगी रामदासा, कृपा काय मागतोस? तो तर तुझा अधिकार आहे, पण ती वेळ अद्याप आलेली नाही. योग्य समयी प्रभू स्वतःहून तुला दर्शन देतील. मग किंचित हसून मारुतीराय पुढे म्हणाले, काय रे रामदासा, साक्षात गायत्री उपासना करतोस ना? मग काय तू प्रभूपासून वेगळा आहेस? आणि नम्र भावाने समर्थ रामदासांची दृष्टी मारुती रायांच्या चरण कमलावर स्थिर झाली. या आनंददायी क्षणास गोदामाई देहाचा स्थायी भाव विसरली. तिच्या जलाचे वहन थांबले आणि त्र्यंबक गोवर्धन पंचवटी तपोवनातून येणारे तसेच नंदिनीकडून येणारे जल पुढे जाण्याऐवजी पात्रातच पसरू लागले. ते थेट मारुती रायांच्या चरणकमलास जाऊन भिडले.
आणि हसून मारुतीराय म्हणाले, काय माई? त्यांनी वाकून माईला नमस्कार केला. तिचे जल नेत्रास लावले, आचमन केले आणि माई पुढे मार्गस्थ झाली. धन्यवाद.